नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Kharse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल 2024च्या अपडेटसाठी तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ऑफलाईन किंवा ऑनलाईन मध्ये सुद्धा जॉईन व्हायचं असेल तरी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न बोलता महत्वाच्या मुद्द्यावर आपण येऊयात की आज 5:30 ते 6 वाजता MBBS आणि BDS या कोर्सेसची मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. पण पालक आणि विद्यार्थी आणि पालक एवढे घाबरून गेलेले आहेत की घाबरून जाण्यामागील कारण पण तेवढं साधं आहे की मेरिट ज्या विद्यार्थ्यांना, ज्या पालकांना, आम्हाला सुद्धा अपेक्षा होती की 590 595 पर्यंत सेमी गव्हर्नमेंट मिळायला पाहिजे, पण ते सुद्धा 600 ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्यांना सुद्धा सेमी गव्हर्नमेंट चांगलं कॉलेज हे मिळालेलं नाही. तर त्यामधून आपण लक्षात घेऊ शकतो की कट ऑफ हा किती हाय गेलेला आहे. तर ज्या विद्यार्थी आमच्याकडे जेही विद्यार्थी होते तर जे 650 प्लस विद्यार्थी होते त्यांना GMC वगैरे मिळालेला आहे. ज्यांना 633 मार्क्स होते, 635 मार्क्स होते त्यांना सुद्धा GMC government medical college हे मिळालेलं नाही. म्हणजे कट ऑफ हा खूप हाय गेलेला आहे, हे सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे. तर आता महत्वाचा मुद्दा असा बघूयात आपण की यामागील कारण काय आहे, की कट ऑफ हाय जाण्यामागील कारण काय आहे आणि फर्स्ट राऊंडला कट ऑफ हाय का जात असतो. तर हे जर आपण बघितलं तर बघा, आता सर्वात आधी जी काउन्सिलिंग चालू झालेली होती MCC all India MBBS आणि BDS all इंडियामध्ये जे काही 15% कॉलेज असतील हे सर्व त्यांची जी काउन्सिलिंग झालेली होती ही स्टार्ट आधी झालेली होती. तर त्यांचं जे अलॉटमेंट होतं, जे ऍडमिशन घेण्याची त्यांची जी प्रवेश प्रक्रिया होती हे 29/8/2024 पर्यंत होती. ओके, तर मग ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स 700 प्लस मार्क्स आहेत पण त्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेज हे MCC through 15% MCC through all India MBBS BDS या थ्रू त्यांना अलॉटमेंट झालेली नाही. पण ज्या विद्यार्थ्यांना 700 प्लस विद्यार्थी मार्क्स आहेत त्यांना फर्स्ट राऊंडला अलॉटमेंट झालेली नाही. ज्या विद्यार्थ्यांना 705 710 असे मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडला MCC म्हणजे ऑल इंडिया 15% यांना अलॉटमेंट ही झालेली आहे. ओके, आता त्या विद्यार्थी म्हणजे ज्यांना 690 आहेत, 680 आहे, 700 मार्क्स आहेत, मग या विद्यार्थी गेले तरी कुठे? फर्स्ट राऊंडला त्यांना अलॉटमेंट झाली नाही. मग या विद्यार्थ्यांनी काय केलं की जे 680 690 700 वाले विद्यार्थी आहेत एक बी ऑप्शन म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक रजिस्ट्रेशन करून choice filling, at least choice filling करून दिलेलं आहे. ओके, मग त्या विद्यार्थ्यांना काय झालं की आज जी काही मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे अशा विद्यार्थ्यांना GMC जे आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, अशा विद्यार्थ्यांना आता जे 670 आहेत, जे 650 प्लस आहेत, 680, 690 वाले, त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज GMC हे महाराष्ट्रामध्ये चांगल्यातले चांगले आणि टॉप मेडिकल कॉलेज मिळालेले आहे. अक्षरशः हा एक मुद्दा लक्षात असू द्या की त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांना MBBS करायचं ऍक्च्युली त्यांचं काही ड्रीम्स नाही आणि त्यांचं ते काही म्हणजे त्यांना घ्यायचं सुद्धा कॉलेज हे नसतं, बरोबर आहे. मग ते विद्यार्थी ऍटलिस्ट फक्त बी ऑप्शन म्हणून रजिस्ट्रेशन करून ठेवतात, चॉईस फिलिंग करतात, जेणेकरून की आपल्याला तिकडे जर MCC through second राऊंडला ऍडमिशन मिळालं नाही तर आपल्याला हे कॉलेज बेटर होल्ड करून आपल्याला ऍडमिशन घेता येईल. पण ते काय होतं, आता जेव्हा आता 5 तारखेला परत MCC चे आणि डीमचे जेव्हा रजिस्ट्रेशन हे चालू होतील, बरोबर आहे, तर तेव्हा परत मॅक्झिमम विद्यार्थी परत चॉईस फिलिंग करतील आणि 10 ते 12 तारखेला त्यांचा MCC चा दुसरा सेकंड राऊंड लागेल, बरोबर आहे. मग ज्या विद्यार्थी हे विद्यार्थी 690 700 वाले जे विद्यार्थी आहेत त्यांना MBBS, BDS, MBBS जे कॉलेज आहे ते ऑल इंडिया 15%, 15% कोट्यामधून त्यांना सीट तिकडे अलॉट होईल किंवा त्यांना एम्स असेल, जिपमर असेल, हे जे काही कॉलेज आहेत असे कॉलेज त्यांना अलॉट होतील. मग जर सेकंड राऊंडला MCC त्यांना जर अलॉट होत असेल तर मग सेकंड राऊंडला हे जे महाराष्ट्रातले 85% मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऍटलीस्ट फक्त बी ऑप्शन म्हणून पार्टिसिपेट केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या जागा ह्या सेकंड राऊंडला खाली होत असतात, बरोबर आहे. हे मेन मुद्दा लक्षात ठेवा की फर्स्ट राऊंडला कट ऑफ MCC चे जे विद्यार्थी असतात ऑल इंडिया 15%, ज्या विद्यार्थ्यांचा चांगल्यातला चांगला स्कोअर असतो पण त्यांना एम्स, जिपमर आणि 15% मध्ये चांगलं कॉलेज हे फर्स्ट राऊंडला अलॉट होत नसते. एक काहीतरी प्रोसेस एक बी ऑप्शन म्हणून ठेवायचं असतं त्यांना, म्हणून महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करून हे चॉईस फिलिंग विद्यार्थी करत असतात. मग त्या विद्यार्थ्यांमुळे हा कट ऑफ फर्स्ट राऊंडला दरवर्षीच हाय जात असतो. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घाबरून न जाता सेकंड राऊंडची वाट बघायला पाहिजे. ठीक आहे, आता ज्यांना 600 मार्क्स आहेत, ओके, त्यांना आपल्याला गृहीत धरायलाच पाहिजे आपण की साफ साफ जे काय आहे क्लिअरिफाय आहे की त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे मिळणारच नाही. पण एवढंही खरं आहे की त्यांना जे काही आहे सेमी गव्हर्नमेंट मेडिकल 100% मिळेल. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांचा 680 आहे, 690 आहे, त्या विद्यार्थ्या ज्यांचा 700 आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये काही इंटरेस्ट नाहीच आहे. त्यांना एम्स असेल, जिपमर असेल किंवा MCC through 15% Kota जेव्हा सेकंड राऊंडला अलॉटमेंट होईल त्यांना तिकडे ऍडमिशन मिळतीलच, बरोबर आहे. मग सेकंड राऊंडला ज्या विद्यार्थ्यांचे 650 मार्क्स आहे, 640 मार्क्स आहेत, ओके, 635 आहे, यांना 100% GMC यांना सेकंड राऊंडला मिळेलच मिळेल. पण मग ते जर आजच्या डेटला ज्या विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंट मिळालेलं आहे ते विद्यार्थी हाताशी घेऊन फक्त बेटरमेंटला जातात. अच्छा, ज्यांना 600 25 आहेत, 630 आहे, 633 आहेत, अशा विद्यार्थ्यांनी कमीत कमी फीसचे कॉलेज टाकून ठेवलेले होते प्रेफरन्समध्ये, त्यांना ते सीट अलॉट झालंय. आता ते बेटरमेंटला जातील तर त्यांना सेकंड राऊंडला त्या विद्यार्थ्यांना GMC medical college मिळेल, बरोबर आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 600 मार्क्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 605 आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 598 आहेत, अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल, बरोबर आहे. कारण की हे विद्यार्थी म्हणजे हे लक्षात असू द्या की फर्स्ट राऊंडचा कट ऑफ <coughs> वाढण्यामागील कारणच ते आहे की MCC ला जे विद्यार्थी जाणार आहेत तर ते विद्यार्थ्यांनी इकडे पार्टिसिपेट केल्यामुळं आपल्या महाराष्ट्राचा कट ऑफ हा हाय जात असतो दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी सुद्धा गेला आहे. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घाबरून न जाता सेकंड राऊंडला वाट बघायला पाहिजे, एवढं लक्षात असू द्या. कारण की जरी आता बरेच विद्यार्थ्यांचा किंवा आमचे पेड मेंबर सुद्धा असतील ज्यांचा 590 आहे, 600 आहे, 601 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा सीट अलॉट झालेली नाही. मग प्रत्येकाला माझं एकच सांगणं असेल की बघा, घाबरून न जाता, धीर न सोडता तुम्हाला सेकंड राऊंडला आपल्याला परत चॉईस फिलिंग करून त्यापेक्षाही सुद्धा सेमी गव्हर्नमेंट आपल्या मनपसंतीने जरी नसेल तरी सुद्धा चांगल्यातलं चांगलं कॉलेज हे आपल्याला मिळेल याची सुद्धा खात्री आपण देऊ शकतो. तर विद्यार्थ्यांनी आणि मी परत एक आवाहन करेल की विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ज्यांचा खरंच चांगला स्कोअर आहे, 590 प्लस आहे, 595 प्लस आहे, अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला त्यांना सीट अलॉटमेंट होईलच, तर घाबरून न जाता सेकंड राऊंडची आपण वाट बघायला पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं त्यांना ऍडमिशन मिळालेलं आहे तर त्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमच्या सुद्धा इन्स्टिट्यूटमध्ये मॅक्झिमम 32 विद्यार्थ्यांचं सुद्धा चांगल्यातल्या चांगल्या गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला सुद्धा अलॉटमेंट झालेली आहे. आपला जर व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.